नमस्कार, Cooking with Vaishali सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी रेसिपी करणार आहोत. अगदी चमचमीत आणि झणझणीत रेसिपी आहे. तर आज आपण गावरान अंड्याचं कालवण किंवा अंडा करी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कढई आपली गरम झालेली आहे. यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ब्राऊन रंगावरती कांदा भाजायचा आहे. कांद्याला हलकासा रंग आलेला आहे. आता यामध्ये एक चमचा तीळ घालून घ्यायचेत आपल्याला. तीळ पण भाजून घ्यायचे चांगले. तर तीन चमचे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. सहा ते सात लसूण पाकळ्या आणि थोडंसं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचंय व्यवस्थित. या ठिकाणी आपलं खोबरं, आलं, लसूण पण व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे बारीक करून घेऊयात, थंड करून. गॅस बंद करायचा आहे. वाटण बारीक करून घेऊयात. आता कोणतीही ग्रेव्हीची भाजी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला वाटण बारीक करत असताना जास्त पाणी वापरायचं नाही. थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि अगदी थोडंसं पाणी. अशा पद्धतीनं वाटण आपलं बारीक झालेलं आहे, एकदम फाईन पेस्ट केलेली आहे. पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे वाटण वाटताना. कढई चांगली गरम झाली की यामध्ये तीन चमचे तेल घालून घेतले. आता तेल पण आपलं चांगलं गरम झाले. आपण जे वाटण वाटलेले ते वाटण यामध्ये घालून घेऊया. हे वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. तर आपलं वाटण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. चार ते पाच मिनिटं मी याला परतून घेतले मीडियम गॅसवरती. आता आपल्याला काही पावडर मसाले यामध्ये घालून घ्यायचे. इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा. त्यानंतर लाल तिखट आहे अर्धा चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काश्मीरी मिरची पावडर आहे एक चमचा, याने रंग छान येतो. चवीनुसार मीठ.
आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला मसाले. एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेतलं याला मी. आता अजून थोडा वेळ मसाले आपण परतून घेऊयात. थोडंसं पाणी घालूयात यामध्ये, म्हणजे मसाले खाली लागणार नाही. अजून एक तीन मिनटं आपण परतून घेऊयात, दोन ते तीन मिनटं. आपल्या या ठिकाणी वाटण आणि मसाले व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता साईडनं याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर पाणी घालत असताना कोणतीही ग्रेव्हीची भाजी करताना पाणी घालताना आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. त्यामुळे तर्री छान येते गरम पाणी घाल घातल्यामुळे. तर हे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये अंडी टाकून घ्यायचे. तर अंडी टाकताना आपल्याला थोडंसं याला कट करायचंय. तुम्ही अर्धी कट करून पण टाकू शकता. मी फक्त याला असं छेद देते एक तीन चार अशा पद्धतीनं. सगळ्या अंड्यांना अशाच पद्धतीनं करायचं आहे. तर आपल्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची याला आणि उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिटं एकदम मंद गॅसवरती झाकण न ठेवता अशीच भाजी ठेवायची आहे. आपलं झणझणीत चमचमीत तर्रीदार अंड्याचं कालवण रेडी आहे. इथं बघू शकता तुम्ही तर्री जबरदस्त आलेली आहे आणि रंगही बघू शकता जबरदस्त आलेला आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता या ठिकाणी तुम्ही, कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. अशा पद्धतीनं इन्स्टंट होणारी आपली अंडा करी तयार आहे आणि गावरान पद्धतीनं आपण बनवलेली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, share करा, subscribe करा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.